गाव निपचित पडलं होतं. दिवसभरच्या कष्टाच्या कामामुळे थकून शांत झोपलेलं होतं. भटकणारे कुत्रे पण एखादा आडोसा धरून शांत झोपलेले होते. मधेच एखादं कुत्रं अचानक उठायचं आणि इकडे तिकडे संशयाने पाहून पुन्हा झोपी जायचं. त्या गावापासून खूप दूर एका वस्तीवर कुणीतरी जागं होतं. झोपडीसारखंच छोटं घर. सहसा तिथे कोणीही नसायचं. म्हणूनच ती जागा निवडली होती त्या अघोरी कामासाठी. आजूबाजूला भयाण शांतता. रातकिडे मात्र त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होते. वातावरणामध्ये पण एकदमच भकास जाणवत होतं. अशा या वातावरणात ती आली त्या झोपडीमध्ये. घरातले झोपल्यानंतर ती हळूच उठून आली होती एक भयानक कामाला सुरुवात करायला. ती त्या झोपडीमध्ये आली. शेणाने सारवलेली जमीन आणि भिंती होत्या. तिने सोबत आणलेली मेणबत्ती पेटवली. त्या उजेडात तिचा तो भयानक भोळा चेहरा खूपच भयानक भासू लागला. पण त्या झोपडीमध्ये जे होते ते त्याहूनही भयानक होते. खोलीच्या एका कोपऱ्यात एक कोंबडा बांधून ठेवला होता. पाय आणि पंख बांधल्यामुळे हलता पण येत नव्हतं त्या कोंबड्याला. तरीपण कसाबसा गुर्र गुर्र आवाज त्याच्या पोटातून निघत होता. तिने त्या कोंबड्याकडे पाहिलं आणि एक वेगळ्याच प्रकारचं हास्य तिच्या चेहऱ्यावर पसरलं. तिने तिचे केस मोकळे सोडले. झोपडीमध्ये असलेल्या कळशीतलं पाणी अंगावर ओतून घेतलं आणि सोबत आणलेल्या पांढऱ्या खडूने तिने कसलीशी आकृती काढली. आकृती काढताना काहीतरी भयानक मंत्र पुटपुटत होती ती. तिने चार लिंबू घेतले आणि आपला अंगठा त्यात खुपसून लिंबू फोडला आणि चार कोपऱ्यात चार लिंबू ठेवले. मग तिने त्या कोंबड्याकडे पाहिलं. तिने त्या कोंबड्याला आकृतीच्या मधोमध पकडलं. मंत्राचा वेग आता वाढतच चालला होता. डोळे लाल लाल झाले होते. कोंबड्याच्या मानेवरील पकड घट्ट होत होती. कोंबडा तडफडत होता आणि एक वेगळ्याच आवाजात किंचाळत तिने त्या कोंबड्याची मानच पिरगळून टाकली. शेवटची झटपट करत तो कोंबडा शांत झाला. तीही शांत बसून राहिली. वातावरण पण शांतच जाणवत होते. पण पण तिने सुरू केला होता एक जीवघेणा खेळ. त्याला बोलतात करणी. मोबाईलची रिंगटोन वाजत होती. संदीपची गाढ झोप त्यामुळे मोडली. त्याने तसाच झोपेत फोन उचलला. काहीसा त्रासून हॅलो. संदीप, अरे एक गाणगापूरचं भाडं हाय अर्जंटमधी, जाणार हायस का? वर्दी मिळाली की संदीपची झोप उडायची. तो बोलला, हां जातो की, कुठं येऊ? लवकर निघ मग, मी इथं सांगली फाट्यावर हाय. तिकडूनच आवाज आला, हां निघालोच की पिऊन.
संदीपने फोन ठेवला. त्याने घड्याळ पाहिलं. रात्रीचे साडेतीन वाजले होते. संदीप जेमतेम दहावी झालेला मुलगा. कुठे नोकरी नाही मिळाली म्हणून ड्रायव्हर म्हणून लोकांची गाडी चालवली. नंतर त्याने स्वतःची गाडी घेतली. तोंडावर पाणी मारलं आणि चहा घेऊन तो निघाला. अर्ध्या तासात तो पोहोचला. पण तिथे समोरच अमोल उभा होता, ज्याने संदीपला फोन केला होता. त्याचीही स्वतःचीच गाडी होती. पण ती एका बाजूने ठोकली गेलेली होती. थोडी चपकली होती. जवळच पाच माणसं उभी होती. त्यातील तिघे चांगलेच दणकट होते. साधारण चाळिशीतील वय. बाकीचे दोघे पंचविशीतील असतील. संदीपने हे पाहिल्या पाहिल्या विचारलं, "आरं काय झालं रं गाडीला? " अमोल बोलला, "मीच घेऊन चाललो होतो ह्यासनी, पर गाडीचा ॲक्सिडंट झाला. ह्यांना जरा घाई हाय, तू जा लवकर घेऊन. " संदीपने गाडी चालू केली. त्याच्या बाजूलाच एक जण येऊन बसला. बाकीचे दणकट तिघे मध्ये बसले आणि एकदम मागचा स्पेस मध्ये नवा बसला. नवा बाकीच्यांपेक्षा खूप शांत वाटत होता. "आरं रस्सी राहिली की," त्या तिघांतील एक जण बोलला. लगेच संदीपच्या बाजूला बसलेला मोहन उठला आणि अमोलच्या गाडीतील रस्सी काढून संदीपच्या गाडीत स्वतःच्या पायाजवळ ठेवला. रस्सी म्हटलं तरी ती एक-दीड इंचाचा मजबूत दोरखंड होता. "पाव्हणं, ही आणि कशाला लागतंय? " संदीपने विचारलं. त्याच्या या प्रश्नाने क्षणभर सर्वजण शांत झाले. पण लगेच त्यांच्यातील एक जण बोलला. लागलं रस्त्याला, चला तुम्ही लवकर. संदीपला काहीच समजलं नाही. तो आपला गाडी चालवू लागला. पहाट होत होती. निम्म्याहून अधिक अंतर त्याने गाठलं होतं का कुणास ठाऊक, पण त्याला गाडीतलं वातावरण तंग वाटत होतं. कुणीच काही बोलत नव्हतं. सतत सर्वांचे लक्ष एकदम मागे बसलेल्या मुलाकडे होतं. मागचा मुलगा तर एकदम शांतच बसून होता. संदीपचा कोणत्याही प्रश्नाला मोजक्याच शब्दात उत्तर मिळत होतं. सर्व उत्तर ऐकून त्याला एवढंच कळलं होतं की ते सर्वजण त्याच्या जवळच्या एका गावातले लोकं होते. गाव पातळीवर छोटासा व्यवसाय करायचे. एकदम मागे बसलेला मुलगा, ज्याचं नाव एकनाथ होतं, त्याची तब्येत खराब आहे आणि त्याच्या उपचारासाठी सगळे त्याला घेऊन गाणगापूरला चालले होते. संदीपला आता भूक लागली होती. "पाव्हणं, काही खाऊन घ्यायचं का? भूक लागलीय," संदीप बोलला. थोडासा विचार करून त्यातील एक जण बोलला, "घ्या मग रस्त्याच्या बाजूला आणि घ्या खाऊन. आम्ही भाकऱ्या आणल्यात सोबत, तुम्ही घ्या हाटेलमधी खाऊन." संदीपने जवळच्या हॉटेल बाहेर गाडी उभी केली. काय विचित्र माणसं आहेत, याचा विचार तो करत होता. कारण तो नाश्ता करून येईपर्यंत सर्वजण तसेच बसून होते. संदीप बोलला, "माझी रात्री झोप नाय झाली. थोडा वेळ गाडी चालवन का कुण?
मोहन गाडी चालवायला तयार झाला. संदीप मागे एकनाथच्या बाजूला बसायला जाऊ लागला. मोहन बोलला, डायव्हर हितच बसा की पुढं. नाही नाही, मागं जागा हाय, मी मागंच झोपतू. संदीप बोलला. बाकीचे काही बोलण्याआधी मागे जाऊन झोपला पण मोहन गाडी चालवत होता. संदीप एकनाथच्या बाजूला बसला होता. संदीपला गाढ झोप लागली होती. एकनाथच्या खांद्यावर डोकं ठेवून तो झोपला होता. अचानक त्याला कसलीतरी जाणीव झाली. एकनाथच्या तोंडून कसलासा आवाज निघत होता. घुर्र घुर्र. संदीप उठला आणि त्याने एकनाथकडे पाहिले. तो खाली बघत काहीसा पुटपुटत होता. अचानक त्याने संदीपकडे पाहिलं. त्याची ती नजर पाहून संदीपच्या काळजात धस्स झालं. अचानक एकनाथचे दोन्ही डोळे गर्रकन वर फिरले. कोंबड्याने बाग द्यावी तस्सा तो ओरडला. पापण्यांमध्ये फक्त पंधरा भाग दिसत होता. एकनाथ जोरात ओरडला. कोंबडा आहे मी, कोंबडा, उलटा कोंबडा. त्याच्या या अशा वागण्याने संदीप किंचाळला. मधल्या सीटच्या वरून पुढे जाऊ लागला. मध्ये बसलेल्या लोकांना कदाचित त्याची सवय झाली होती. बाजूला घे गाडी, बाजूला घे गाडी, कोणीतरी बोललं. रस्सी घे रे लवकर, आणखी कोणीतरी बोललं. मोहनने गाडी बाजूला घेतली. मधले लोक उतरले. रस्सीने त्याला बांधू लागले. शरीराने एकनाथ खूपच बारीक होता, पण अचानक खूप ताकद आली होती त्याच्यामध्ये. दणकट लोकांना सुद्धा तो आवरत नव्हता. त्याचं ओरडणं अजूनही चालूच होतं. कोंबडा आहे मी, कोंबडा, उलटा कोंबडा, मी करणी करणार, मध्येच बाग दिल्यासारखं ओरडत होता. त्या तिघांनी मिळून कसंबसं त्याला रस्सीने बांधलं. त्याच्या तोंडात कपड्याचा बोळा कोंबला आणि पुन्हा सर्वजण गाडीत बसले. मोहन, चल भिगी भिगी, त्याच्यातील एक जण बोलला. संदीपची तर अवस्था खूपच वाईट झाली होती. काय चाललंय काहीच कळेना. पाण्याची पूर्ण बाटली त्याने एका श्वासात संपवली आणि बोलला, पाव्हणं, काय झालंय यासनी? संदीप बोलला. मोहन सांगू लागला, नक्की माहीत नाही. मागच्या अमावास्येपासून कसं करायला लागल्याती. रात्रीचं अचानक ओरडल्याल. करणी केल्याचा संशय हाय म्हणून गाणगापूरला घेऊन जातोया. संदीपकडे आता विचारण्यासारखं काहीच नव्हतं. रस्सी सोबत का घेतली ते आता त्याला कळलं होतं. गाडीत आता शांतता होती ती गाणगापूरमध्ये पोहोचेपर्यंत. मंदिरात आल्या आल्या एकनाथ शांत झाला. त्यांना दुसऱ्या दिवशीच्या दुपारच्या आरतीला हजर राहायचं होतं. संदीपने पाहिलं की मंदिराच्या आवारात एकनाथसारखे अजून काही लोकसुद्धा बसले होते आणि सोबत त्याचे नातेवाईक दुसऱ्या दिवशी दुपारची आरतीसाठी सर्वजण जात होते. मोहन संदीपला बोलला, डायव्हर, तुम्ही नका येऊ, झोपा गाडीतच. सर्वजण आरतीसाठी निघून गेले. संदीप थोडा वेळ गाडीत बसला, पण त्याने विचार केला की एवढे दूर आपण आलोय.
तर आरतीला पण जावं. तो मंदिराच्या आवारात आला. आरती सुरू झाली होती. टाळ्या, घंटा यांचा नाद सुरू झाला. नाद वाढत होता. एकनाथसारखे आलेले लोक जागेवर घुमू लागले. त्यात काही बायासुद्धा होत्या, काही मुलीसुद्धा होत्या. अचानक संदीपला एका तरुणाने बाजूला ओढले. संदीपने मागे पाहिलं तर एक बाई किंचाळत तिथून त्याच्या बाजूला निघाली. त्या तरुणाने संदीपला ओढलं नसतं तर तिने संदीपला धक्का देऊन पाडलंच असतं. संदीप त्या बाईकडे पाहू लागला. ती बाई तशीच पळत मधोमध रोवलेल्या खांबाच्या दिशेने जाऊ लागली. कमानीसारखे खांब रोवले होते. दोन उभे आणि त्यांना जोडणारा मधोमध आडवा एक. ती बाई अलगद त्या खांबावर चढू लागली. त्या खांबाला जणू तिचे पाय चिकटतच होते, कारण अलगद ती खांबावर चढली आणि आडव्या खांबावर उलट लटकू लागली. बघता बघता त्या खांबाला मुंग्यांसारखे लोक येऊन लटकू लागले. एकनाथ पण तिथेच लटकत होता. संदीपने तिथून अक्षरशः पळ काढला आणि गाडीत जाऊन बसला. थोड्या वेळाने सर्वजण परत आले. एकनाथला पाहून संदीपला विश्वासच बसेना, कारण तो एकदम सामान्य वागत होता. जणू काही त्याला काहीच झालेलं नाही. सर्वजण परत आपल्या गावी आले. असं म्हणतात की करणी केल्यानंतर जर ती व्यक्ती वाचली किंवा त्याने त्यावर काही उपाय केला तर ती करणी करणाऱ्यावर उलट फिरते. असंच काहीसं झालं होतं त्या बाई बाईच्या बाबतीत. जिने कोंबड्याची मान पिरगळून करणी केली होती, तिला आता त्याचा त्रास होऊ लागला होता. मग तिने घेतला एक भयानक निर्णय. तिने अजून एक करणी केली, अगदी त्याच पद्धतीने, पण यावेळी एकनाथसोबत तिचा पण जीव आणि जाणे अटळ होते. काही दिवसांनी संदीपला मोहन दिसला. कसल्याशा कामाने तो त्याच्या गावी आला होता. संदीप बोलला, काय पाहुणं, कसं हायत आता एकनाथ शेट? मोहन काहीसा चेहरा पाडून बोलला, गेला एकनाथ. आपण परत आल्या व काही दिस व्यवस्थित गेलं. मग अचानक एका रात्री आरडायला लागलं आणि काही करायच्या आधी तडपून तडपून जीव सोडला. एकनाथच्या आत्यानंच केली व्हती करणी. ती बी तवाच तशीच मेली. संदीपला हे ऐकून धक्काच बसला. तीनं का म्हन तसं केलं? संदीपने विचारलं. मोहन बोलला, जमिनीचं वाद होतं म्हणत्यात. मोहन निघून गेला होता. संदीप अजूनही तसाच बसून होता.